साप्ताहिक विवेकच्या वतीने प्रकाशित करण्यात आलेल्या नवीन पिढीचे उद्योजक पुस्तक जनरेशन नेक्स्ट या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा आज अतिशय दिमाखदार पद्धतीने ठाणे शहरातील गोखले मंगल कार्यालयात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पद्मश्री श्री रमेश पतंगे हे उपस्थित होते. यावेळेस पितांबरी उद्योग समूहाचे कार्यकारी संचालक श्री रवींद्रजी प्रभुदेसाई यांचा उद्योग आणि संस्कृती भूषण सन्मान पुरस्काराने गौरव करण्यात आला. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून चितळे बंधूंचे डायरेक्टर श्री इंद्रनील चितळे आणि केवा उद्योग समूहाचे संचालक श्री केदार वझे हे होते. त्याचप्रमाणे विवेक समूहाचे प्रबंध संपादक श्री दिलीप करंबेळकर हे देखील कार्यक्रमाला उपस्थित होते. या निमित्ताने रमा ताम्हणकर लिखित पुस्तकाचा प्रकाशन सोहळा संपन्न झाला. या पुस्तकामध्ये ज्या 16 उद्योजकांच्या कार्याचा गौरव करण्यात आला आहे, त्यांचा गौरव समारंभ देखील यावेळेस संपन्न झाला. उद्योग आणि संस्कृती भूषण सन्मान पुरस्काराने सन्मानित श्री रवींद्रजी प्रभुदेसाई यांनी आपल्या भावना Thane Vartamanशी बोलताना व्यक्त केल्या.
नमस्कार, मी रवींद्र वामन प्रभुदेसाई. आज विवेक जे साप्ताहिक जे आहे तर त्याच्यातर्फे उद्योग आणि संस्कृती भूषण पुरस्कार असा त्यांनी मला दिला. विवेक गेले 75 वर्ष सामाजिक बदल किंवा महाराष्ट्र देशव्यापी विचार परिवर्तनाचं काम करतोय आणि आज 18-16 उद्योजकांवरती जनरेशन नेक्स्ट असं पुस्तकाचं प्रकाशन सुद्धा करण्यात आलं. आणि जी काही तीन पिढ्यांचे जे उद्योग इकडे लोक करतायत, तर त्यांचे आजोबा, वडील आणि मुलगा किंवा नातू अशा तीन पिढ्यांच्या उद्योगाचा इथे परामर्श घेण्यात आला, त्यांचे सत्कार करण्यात आले. आणि खूप चांगल्या प्रकारे जी काही भारताची जी आता मोदीजींनी आपले आदरणीय पंतप्रधान आहेत, तर ती जी काही उद्योगाच्या संदर्भातली वाटचाल चाललेली आहे, तर त्याला अनुसरूनच हा कार्यक्रम होता आणि सगळ्या उद्योजकांनी त्यांची चांगल्या प्रकारे मतं मांडली आणि अत्यंत प्रेरणादायी असा कार्यक्रम झाला. आणि उद्योजकता पुढे जाण्यासाठी साप्ताहिक विवेकने केलेले प्रयत्न हे अत्यंत उल्लेखनीय आहेत आणि मी सुद्धा त्यांचे आभार मानतो की त्यांनी आज माझा उद्योग आणि संस्कृती भूषण पुरस्कार देऊन गौरव केला. धन्यवाद.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.